नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 21 नोव्हेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. बाजार समिती मंचर आवक 1897 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र 4950, जास्तीत जास्त दर 5800 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 538 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5900 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वसंद्र 3200, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 14 क्विंटल, कमीत कमी 2500, सर्वसंद्र 4400, जास्तीत जास्त 6300 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 85 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वसंद्र 4500, जास्तीत जास्त 5500 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 438 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 7000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 13,104 क्विंटल, कमीत कमी 2200 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.